नमस्कार, मी अनिकेत. करिअर मंत्राच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आजच्या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकाला पैसे कमवायचे, नाव बनवायचे, परंतु हे सर्व करत असताना अनेक नागरिकांना झटपट पैसे कमवण्याच्या नादामध्ये फ्रॉडही होतो. आपण अनेक उदाहरण पाहतो की शेअर मार्केट असेल किंवा इतर अनेक गोष्टी असतील, नागरिकांना नॉलेज नसल्याने त्यांच्यासोबत अनेक वेळा फसवणूकही होते. याच विषयी बोलण्यासाठी नेहमीप्रमाणे आपल्यासोबत अरविंद तायडे सर असणारे. एकंदरीतच ती जे अभियान राबवणारे, त्यामधून ते कशा प्रकारे संदेश देणारे, नेमकं शेअर मार्केट म्हणजे काय, याच विषयी आज विश्लेषण आपल्यासाठी करण्यासाठी असणार आहेत स्वतः अरविंद सर. अं, सर, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. एकंदरीतच काय सांगाल, शेअर मार्केट म्हणजे काय? कारण अनेक नागरिकांमध्ये यामध्ये संभ्रम आहे.
नमस्कार, मी अरविंद तायडे, I T I निदेशक, <clears throat> I T I निदेशक, शासकीय I T I Mulund. मी मागील सहा महिन्यापासून शेअर मार्केट या विषयावर अभ्यास करत आहे आणि मला जाणवलं आहे की आज रोजी जे लोक पेन्शनधारक आहेत किंवा ज्या मुलांना कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त पैसे कमवायचे आहे, ते मॅक्झिमम शेअर मार्केटमध्ये आपला वेळ देऊन जास्तीत जास्त पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात. परंतु मला असं सांगावंसं वाटते की शेअर मार्केट हे असं एक मार्केट आहे की ज्याचा अभ्यास केल्याशिवाय तुम्ही त्यामधून काहीही मिळवू शकणार नाही. उलट तुमच्याकडे असलेले सर्व तुमचे डीमॅट अकाउंट मधले पैसे तुम्ही गमावून बसाल. कारण कुठलेही ट्रेडिंग करायचं झालं, इंट्राडे झालं किंवा डिलिव्हरी झालं, ह्या करण्यासाठी तुमचा कोणत्याही कंपनीचा शेअर घ्यायचा असेल तर त्याचं टेक्निकल नॉलेज, फंडामेंटल नॉलेज त्या कंपनीचं असणं तुम्हाला आवश्यक आहे. जर तुम्ही ते टेक्निकल नॉलेज आणि फंडामेंटल नॉलेज त्या कंपनीचं घेतलं तरच तुम्हाला कळू शकते की तुमचा शेअर जो आहे येणाऱ्या सहा महिन्यामध्ये स्टेबल राहू शकेल का नाही. कारण शेअर मार्केट अशी एक गोष्ट आहे की तुम्ही लावलेले पैसे, तो शेअर जो आहे तो वरच जाईल याची कोणतीही गॅरंटी नसते आणि खाली जाईल याची कोणतीही गॅरंटी नसते. कारण हे टोटल शेअर मार्केट म्हणजे सप्लाय आणि डिमांड या दोन गोष्टीवर अवलंबून असते. कोणतंही प्रॉडक्ट जे असते त्या प्रॉडक्टची जर डिमांड वाढली तर शेअर जे आहेत ते तुमचे अप होतात आणि जर सप्लाय वाढला तर तुमची शेअर जे आहेत ते डाऊन होतात. ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज तुम्हाला टेक्निकली घेऊन येत आहो आम्ही शेअर शिक्षा अभियान. या शेअर शिक्षा अभियानमध्ये आमचे सीएमडी अमितजी डांगे साहेब, शेअर शिक्षा अभियानाचे सीईओ अमितजी डांगे साहेब I T आणि एम बी ए मागील मोठ्या कंपन्यांमध्ये त्यांनी नोकरी केलेली आहे आणि स्वतः डेव्हलपर म्हणून ते राहिलेले आहेत आणि त्यांनी स्वतःच्या कंपनीमध्ये ॲप डेव्हलप केलेला आहे, ज्या ॲपच्या माध्यमातून ते जनजागृती करू इच्छितात की जे शेअर मार्केटमध्ये लोक फसत आहेत, जेणेकरून ते फसायला पाहिजे नाही. आम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या टिप्स देणार नाही, आम्ही तुम्हाला कोणता शेअर घ्या हे हे सुद्धा सांगणार नाही. आम्ही तुम्हाला फक्त एज्युकेशन देणार, कारण मी टोटल एज्युकेशन फील्डमधून येणारा व्यक्ती आहे. मागच्या पंचवीस वर्षापासून मी एज्युकेशन फील्डमध्ये काम करतोय. तर आम्ही तुम्हाला फक्त शेअर मार्केटचं एज्युकेशन देणार आहे, ते ॲपच्या माध्यमातून. आमचे सीईओ अमित डांगे साहेब यांनी या कंपनीची स्थापना केलेली आहे आणि मार्केटमध्ये त्याचा प्रचार व प्रसार करण्याचं काम जे आहे, ॲज ए सोशल वर्कर या नात्याने, एक समाजसेवक या नात्याने हा प्रोग्राम जो आहे हा आम्ही बदलापूरपासून सुरुवात केलेला आहे. आणि या जनजागृतीमधून मला गॅरंटी आहे की जे आपले सुशिक्षित बेरोजगार मुलं आहेत किंवा जे काही पेन्शनर्स आहेत किंवा जे काही इन्व्हेस्टर्स आहेत, ते निश्चितच त्यांचा फंड जो आहे तो सेफ ठेवू शकतात. मला गॅरंटी आहे की या ॲपच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं एज्युकेशन आधी फर्स्ट करायचं, कारण शेअर मार्केट जे आहे, शेअर मार्केट म्हणजे काय, शेअर मार्केट कशाने चालते, शेअर मार्केट जे आहे त्याला कंट्रोल कोण करते. जसं बँकांना आरबीआय कंट्रोल करते, त्याचप्रमाणे शेअर मार्केटला सेबी म्हणून असते संस्था, जी त्याला टोटल त्याचं कंट्रोल आहे त्या शेअर मार्केटवर. जे आपलं एन एस सी आणि B S E, national stock market आणि बॉम्बे स्टॉक मार्केट हे दोन्ही मुंबईमध्येच आहेत ऑफिसेस. आपल्याला माहीतच आहे की या दोन्ही ऑफिस थ्रू आपण शेअर घेतो किंवा शेअर विकल्या जातात किंवा शेअर विकत घेतल्या जातात आणि याच्या माध्यमातून सगळं ट्रेडिंग होते. परंतु आपण पाहतोय की नव्वद टक्के लोक जे आहे शेअर मार्केटमध्ये स्वतःचा पैसा गमावतच राहतात आणि तो गमावू नये म्हणून आम्ही हे अभियान राबवायचं ठरवलेलं आहे. मी अमित डांगे साहेबांचा एक सहकारी म्हणून हे काम करत आहो. मला निश्चितच खात्री आहे की आम्ही लोकांना या शेअर मार्केटचं प्रशिक्षण देऊन आमच्या ॲपच्या माध्यमातून जे मोबाईलमध्ये तुम्ही चोवीस तास तुमच्या फावल्या वेळेमध्ये ते ट्रेनिंग घेऊ शकता आणि त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून तुम्हाला जर काही अडचण असेल तर लाईव्ह तुम्हाला व्हॉट्सअपला त्याच्या अडचणी ज्या आहेत त्याच्यावर तुम्हाला लगेच प्रश्नाचं उत्तर लाईव्ह मिळेल. त्याचप्रमाणे तुम्हाला लाईव्ह आमचे जे कंपनीचे कस्टमर केअर सर्व्हिस आहे त्याचा सुद्धा तुम्हाला चोवीस तास ऍक्सेस ऍक्सेस मिळेल, ज्यामुळे तुमच्या मनात काहीही शंका असेल शेअर मार्केटबद्दल तर तो तुम्हाला सॉल्व्ह करता येईल.
अं, जसं की आपण सांगितलं की यामधून शिक्षा, एज्युकेशन जे आहे ते तुम्हाला प्रॉपर भेटणार आहे. अं, सर, अनेक अशा ऍडवायझरी कंपनी आपण पाहतो मार्केटमध्ये जे कस्टमरला म्हणतात की तुम्ही इतके इन्व्हेस्ट करा, आम्ही तुम्हाला सांगू की तुम्ही कुठल्या ह्याच्यावरती ट्रेडिंग करायचे. लोक इन्व्हेस्ट देखील करतात, परंतु पाहिजे तितकं रिटर्न्स मिळत नाही. तर या शेअर शिक्षा ज्या आहे, यामध्ये यामध्ये नेमकं कशा प्रकारे इन्व्हेस्ट आहे का?
शेअर शिक्षा अभियानामध्ये कोणत्याही प्रकारचं इन्व्हेस्टमेंट नाही आहे. त्यामध्ये फक्त एज्युकेशन पॅकेज आहेत. तुम्हाला दोन महिन्यापर्यंत रात्रंदिवस तुम्ही आणि तुमचं कुटुंब जे आहे, जेवढे मेंबर्स असतील तेवढे मेंबर्स त्या मोबाईलमध्ये ऍप डाउनलोड करून ऍक्सेस ऍक्सेस घेऊ शकतात आणि आपलं स्वतःचं एज्युकेशन जे आहे शेअर मार्केटचं ते घेऊ शकतात. त्याचे तीन पॅकेज आहेत. एक चौदाशे नव्याण्णव, दुसरं सहा हजार चारशे नव्याण्णव आणि तिसरं अकरा हजार नऊशे नव्याण्णव. त्यामध्ये पहिल्या पॅकेजमध्ये तुम्हाला दोन महिन्यापर्यंत ट्रेनिंग मिळते, दुसऱ्या पॅकेजमध्ये तुम्हाला सहा महिन्यापर्यंत मिळते आणि तिसऱ्या पॅकेजमध्ये तुम्हाला पाच वर्षापर्यंत सगळ्या प्रकारचं एज्युकेशन त्याच्यामध्ये घेता येते. मला सर्वांना आवाहन करतो मी की तुम्ही पाच वर्षाचं अकरा हजाराचं पॅकेज घ्यावं, जेणेकरून तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये तुम्ही या ऍपद्वारे त्यांना प्रशिक्षित करू शकता. आणि प्रशिक्षण गेल्यानंतर जर तुम्ही त्यामध्ये प्रॉपर इन्व्हेस्टमेंट, प्रॉपर शेअर जे आहे स्वतः स्टडी करून, कोणी कन्सल्टंट किंवा कोणी ब्रोकर जो आहे तो जेव्हा तुम सांगतोय तुम्हाला, ब्रोकरचं काम आहे त्याला कमिशन जास्त कशात मिळते तो शेअर तुम्हाला तो देतोय आणि त्यामुळे त्याला ब्रोकरेज मिळते, त्याला कमिशन मिळते. परंतु आम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारचा शेअर जो घ्याय त्याबद्दल आम्ही काही सांगणार नाही. आम्ही तुम्हाला एज्युकेशन देऊ फक्त, आणि त्या एज्युकेशनचा तुम्ही जर प्रॉपर पद्धतीने अभ्यास केला तर मला खात्री आहे की कोणताही व्यक्ती शेअर मार्केटमध्ये एक रुपयाही गमावू शकणार नाही.
नक्कीच. अं, जसं की आपण सांगितलं की सुशिक्षित बेरोजगारांसाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. तर सर, ज्यांना या शेअर शिक्षा अभियानामध्ये जॉईन व्हायचं असेल ती प्रोसेस काय आहे, त्यांनी कशा प्रकारे संपर्क केला पाहिजे?
सर, कसं आहे, शेअर शिक्षा अभियानामध्ये तुम्हाला जॉईन होण्यासाठी तुम्हाला माझ्याशी किंवा आमच्या कंपनीचे जे काही या अभियानामध्ये जोडलेले लोक आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा लागेल. आणि त्यानंतर आधी तुम्हाला आम्ही एक साधारणतः एक तासाचा डेमो तुम्हाला आम्ही देतोय, त्याचं एज्युकेशन आम्ही तुम्हाला देतोय. आणि तुम्हाला जर वाटलं की खरोखर हे शिकण्यालायक आहे, आपण हे शिकल्याने एज्युकेट होणार, आपली फॅमिली एज्युकेट होणार, आपल्या घरातले सर्व मेंबर्स एज्युकेटेड होणार, हे जर आपल्याला खात्री पटली तरच तुम्ही आमचं या शेअर शिक्षा अभियानामध्ये सहभागी व्हा आणि कोणतंही एक पॅकेज घ्या. आम्ही तुम्हाला असंच म्हणणार नाही की तुम्ही पाच वर्षाचंच घेतलं पाहिजे किंवा सहा महिन्याचंच घेतलं पाहिजे किंवा दोन महिन्याचं, मिनिमम दोन महिन्याचं तुम्हाला घ्यावंच लागेल, कारण त्याच्यामध्ये आम्ही मिनिमम पंधराशे रुपयामध्ये दोन महिने तुम्हाला शेअर ट्रेडिंग, तुम्ही बाहेर बघा शेअर मार्केटमध्ये दुसरंच एक ट्रेनिंग मी ऑनलाईन डेली घेतोय, तीस हजार रुपये मी भरले शेअर मार्केटचं ट्रेनिंग घ्यायला, आणि या ॲपद्वारे मला फक्त पंधराशे रुपयामध्ये मिळत आहे. मला आनंद आहे की माझ्या ग्रामीण भागातील युवकापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत आणि ना-, सर्व नागरिकापर्यंत हे शेअर शिक्षा अभियान मी पोहोचवणार आहे आणि त्यामधून ते धोका त्यांचा जो आता शेअर मार्केट पासून त्यांना आहे तो निश्चितच कमी होईल याची मी गॅरंटी देतोय.
नक्कीच. जे सुशिक्षित बेरोजगार तरुण असतील किंवा महिला असतील किंवा जे रिटायर्ड पर्सन असतील, जे इन्व्हेस्ट करू इच्छित आहेत किंवा ज्यांना इच्छा आहे शेअर मार्केटमध्ये आपलं नाव करण्याची, तर त्यांनी या शेअर शिक्षा अभियानामध्ये नक्कीच सहभागी व्हा आणि येणाऱ्या भविष्यासाठी आपले जी काही पैसे असतील किंवा जे काही डबल असतील किंवा इन फ्युचरमध्ये जे काही तुम्हाला करायचं असेल ते तुम्ही या माध्यमातून नक्कीच करू शकता.
पहिले फक्त एज्यु एज्युकेट व्हा फक्त,
नक्कीच. परंतु सर्वात महत्वाचं असं आहे की शेअर मार्केट बद्दल जे योग्य ज्ञान आहे ते तुम्हाला यातून भेटेल आणि त्यासाठी तुम्ही हे जे शेअर शिक्षा अभियान आहे तो ऍप्लिकेशन नक्कीच घ्या आणि त्यामधून जी माहिती तुम्हाला भेटेल तुम्हाला फ्युचरमध्ये नक्कीच कामाला येईल.
ते घेतल्याशिवाय.
तुर्तास इतकंच. सर, जाता जाता काय सांगाल?
जाता जाता मी तुम्हाला हेच आवाहन करेल की या ठळक वार्ताचे जे संपादक आहे माननीय जाधव, कैलासजी जाधव सर आणि आपण स्वतः हा या चॅनलवर आपण तुम्ही मला जी अपॉर्च्युनिटी दिली आणि या अभियानात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल तुमचे प्रथम या कंपनीतर्फे माननीय अमितजी डांगे साहेब सीईओ आणि मी अरविंद तायडे यांच्यातर्फे तुमचे आभार मानतोय. आणि मी तुम्हाला गॅरंटी देतोय की या शेअर शिक्षा अभियानात जर तुम्ही सहभाग घेतला, आधी तुम्ही एज्युकेशन घ्या स्वतः आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता आपल्याला शेअर मार्केट काय हे कळलं त्यानंतरच तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. अदरवाईज कोणत्याही ब्रोकरनी किंवा कोणत्याही टिप्स ह्या मोबाईलच्या म्हणा किंवा तुम्हाला सोशल मीडियाकडून आलेल्या टिप्स ज्या आहे त्यावर कोणताही विश्वास न ठेवता तुम्ही कोणतेही तुमचे कष्टाचे पैसे जे आहेत त्यामध्ये टाकू नका, एवढंच आवाहन करतो. आणि या शेअर शिक्षा अभियानात तुम्ही सर्वांनी सहभागी व्हावे अशी विनंती करतोय आणि इथेच थांबतोय.
नक्कीच. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की सांगा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील शेअर मार्केटच्या रिगार्डिंग त्या देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा किंवा तायडे सर जे आहेत त्यांचा नंबर जो आहे तो आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेलाच आहे.
चला.
तर ज्या काही समस्या असतील त्या तुम्ही नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचवा, ते त्याचं नक्की समाधान करतील. तुर्तास इतकंच. मी अनिकेत, thalakvarta badlapur.